मुलांनो, कालपर्यंत आपण चढता उतरता क्रम पाहिलेला आहे. आज आपण पाहणार आहोत सम व विषम संख्या. तर चला आता समसंख्या म्हणजे काय ते अगोदर आपण समजून घेऊया. तर बघा, ज्या संख्येच्या एककस्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ हे अंक येतात त्या संख्येला समसंख्या असे म्हणतात. बघा, आपली एक ते शंभर पर्यंतची जी उजळणी असते त्याच्यामध्ये ज्या संख्येच्या एककस्थानी, लक्षात ठेवायचा आहे शब्द, ज्या संख्येच्या एककस्थानी हे अंक आपल्याला असायला पाहिजेत तरच ती काय आहे, समसंख्या आहे. पहा, उदाहरण दिलेलं आहे चार. आता ही चार काय आहे, एककच आहे, त्यामुळे ही समसंख्या आहे. तर पहा, आता दहा मध्ये एक दशक शून्य एकक आहे, पण एककस्थानी शून्य आहे, त्यामुळे ही पण काय झाली, समसंख्या झाली. आता पुढची संख्या आहे बारा. आता बारा मध्ये पहा एककस्थानी कोणता अंक आहे, अगदी बरोबर दोन आहे. मग आपला नियम काय आहे, दोन असलं तरी पण ती काय आहे, समसंख्या आहे, म्हणून बारा ही पण काय झाली, समसंख्या झाली. आता पुढची संख्या पहा चोवीस आहे. आता चोवीसच्या एककस्थानी किती आहे, बरोबर चार हा अंक आहे. मग आता चार जर असेल एककस्थानी तर ती संख्या सुद्धा ही पूर्ण काय आहे, समसंख्या आहे. तर आता पुढं आहे छत्तीस. आता ह्याच्या एककस्थानी सहा आहे, त्यामुळे ही सुद्धा काय झाली, समसंख्या आहे. आता त्यानंतर अठ्ठेचाळीस. अठ्ठेचाळीस या संख्येच्या एककस्थानी किती अंक आहे, बरोबर आठ आहे. आठ सुद्धा काय आहे, या समसंख्या आहे, म्हणून अठ्ठेचाळीस ही पूर्ण समसंख्या आली. मग आता शहाण्णव या संख्येमध्ये सुद्धा एककस्थानी सहा आहे, त्यामुळे ही सुद्धा काय झाली, समसंख्या झाली. तर बघा, आपल्याला हे संख्यांचे दोन प्रकार जे आहेत त्यापैकी आपण समसंख्या कशी ओळखायची, तर एकक स्थानचा अंक, दशक स्थानचा नाही. आपण काय लक्षात ठेवायचं आहे, एकक स्थानी जर शून्य, दोन, चार, सहा, आठ यापैकी एखादाही अंक असेल तर ती आपण समसंख्या ठरवायची आहे. तर बघा, आता आपण काय करूया, शंभर पर्यंतच्या किंवा पन्नास पर्यंतच्या काय करूया, समसंख्या अगोदर काढून घेऊया. तर बघा, इथं एक आहे. आता एक एकटा आहे, एकक आहे, याच्यातला कुठला एकही अंक या ठिकाणी बसत नाही, म्हणून एकही येत नाही. आता दोन, दोन ही काय आहे, समसंख्या आहे. आपण ह्याच्यामध्ये ज्या समसंख्या आहे त्यांना काय करूया, असं गोल करूया. तर दोन हे दोन उचलून समसंख्येच्या इकडे आपण रखाड्यामध्ये लिहून काढूया. आता तीन येत नाही. आता चार, चार पण काय आहे, समसंख्या आहे, ती त्याच्या दोनच्या खाली लिहा. आता चार नंतर पाच, पाच पण येत नाही. आता येणार आहे सहा. एकक स्थान पाहायचं आहे सहा.
सात येते का? नाही येत. आठ, आठ येते, त्यामुळे आठ पण इथं येणार आहे. त्यानंतर नऊ येत नाही, कारण आपल्याला शून्य दोन चार सहा आठ यापैकी कोणताही एक अंक असेल तर ती संख्या आपण काय करायची आहे, समसंख्या म्हणून ओळखायची आहे. दहा, दहाच्या एकक स्थानी शून्य आहे, त्यामुळे दहा पण ही काय झाली, समसंख्या झाली. आता पुढं पाहूया अकराच्या घरामध्ये अकरा येत नाही, कारण अकराच्या एकक स्थानी एक आहे. आता बारा बघूया, बाराच्या एकक स्थानी किती आहे, दोन. बारा ही काय झाली, समसंख्या आली, म्हणून आपण ती इकडे लिहूया. आता तेराच्या एकक एकक स्थानी तीन आहे, त्यामुळे तेरा ही येणार नाही. आता चौदाच्या एकक स्थानी किती आहे, चार, म्हणून चौदा ही सुद्धा काय झाली, समसंख्या झाली. त्यानंतर पंधरा येत नाही, सोळा येते का? हो, आलं तुम्हाला बरोबर, सोळा पण आली. आता तुम्ही सांगा पुढची सतरा येते का? नाही. अठरा बरोबर, अठरा पण आहे, अठराच्या एकक स्थानी आठ आहे. आता एकोणीस येत नाही, आता काय येणार आहे, वीस, अगदी बरोबर. आता आपण अशाच प्रकारे काय करायचं आहे, या तुम्ही सगळ्या समसंख्या ज्या आहेत त्यांना असं गोल करून घ्यायचं आहे. एकक स्थानचा अंक पाहायचा, त्यांना असं तुम्ही गोल करायचं आणि त्यांची यादी इकडं बाजूला लिहून तुम्ही काढायची आहे. बघा ह्या सगळ्या काय आहेत, समसंख्या आहेत. आता तुम्हाला समसंख्या कशी ओळखायची ते तुमच्या लक्षात आलेलं आहे. आता तुम्हाला समसंख्या पण कोणकोणत्या असतात हेही तुमच्या सगळं लक्षात आलेलं आहे. तर अशा पद्धतीनं काय करायचं, तुम्ही सगळ्या अशा समसंख्या लिहून काढायच्या आहेत पन्नास पर्यंतच्या. आता मी तर पन्नास पर्यंत घेतले, तुम्ही शंभर पर्यंतच्या सगळ्या समसंख्या लिहून काढायच्या. तर बघा बरं पन्नास पर्यंत किती समसंख्या आल्या ते आपण मोजू. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस आलेले आहेत, की नाही. आता पुढं एकावन्न पासून तुम्ही शंभर पर्यंतच्या पण अशाच पद्धतीने काय करायच्या, तुमच्या वहीमध्ये ह्या समसंख्या सगळ्या लिहून काढायच्या. आता तुम्हाला समसंख्या म्हणजे काय हे चांगल्या पद्धतीनं समजलेलंच आहे. आता आपण संख्येचा दुसरा प्रकार पाहणार आहोत, विषम संख्या. तर बघा आता विषम संख्या कशी ओळखायची आहे, तर ज्या संख्येच्या एकक स्थानी एक तीन पाच सात नऊ हे अंक येतात त्या संख्येला विषम संख्या असे म्हणतात. तर जसं आपण समसंख्येला पाहिलं होतं अगदी तसंच आता बघा शून्य दोन चार सहा आठ हे समसंख्येला होतं आणि उर्वरित जे राहिलेले अंक आहेत एक तीन पाच सात नऊ यापैकी एकक स्थानी कोणताही अंक येऊ द्या ती काय आहे, विषम संख्या आहे. तुम्ही ते लक्षातच ठेवायचं आहे. तर पहा, उदाहरण इथं तुम्हाला दिलेलं आहे अकरा. आता बघा, अकराचे एकक स्थानी किती आहे? एक आहे. त्यामुळे ही काय झाली? विषम संख्या झाली. आता पुढचं पुढची संख्या किती आहे? अगदी बरोबर तेवीस. तेवीस एकक स्थानी किती आहे? हे तीन आहे. त्यामुळे तेवीस सुद्धा काय झाली? विषम संख्या. आता पुढे पाहूया पंचवीस. पंचवीसच्या एकक स्थानी किती आहे रे? पाच, बरोबर. म्हणून ही पण काय झाली? विषम संख्या. अगदी सगळ्यात आता बघा सदुसष्ट. सदुसष्टच्या एकक स्थानी किती आहे? सात आहे. त्यामुळे ही सुद्धा सदुसष्ट ही पूर्णच काय झाली? जरी सहा सम असलं तर ही पूर्ण संख्या म्हणून काय आहे? सदुसष्ट आहे. त्यामुळे ही पूर्ण संख्या काय झाली? विषम संख्या झालेली आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण काय करायचं आहे, ज्या संख्येच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात, नऊ हे अंक आहेत त्या संख्येला विषम संख्या असं म्हणायचं आहे आणि त्या संख्या तुम्ही आता लिहून काढायच्या आहे. तर बघा, आता आपण मगाशी पन्नास पर्यंतच्या संख्या लिहिल्या होत्या. तर आता ज्या राहिलेल्या संख्या आहेत बघा, एक, तीन, पाच, सात, नऊ, इकडं अकरा, तेरा, पंधरा, सतरा, एकोणीस, ह्या सगळ्या काय आहेत? ह्या सगळ्या विषम संख्या आहे. ते आपण इथं लिहून काढल्या तरी चालते. आता पहा, एक, तीन, पाच, सात, नऊ, अकरा, तेरा, पंधरा, सतरा, एकोणीस अशा पद्धतीनं तुम्ही काय करायचे आहे, सगळ्या विषम संख्या शंभर पर्यंतच्या तुमच्या वहीमध्ये लिहून काढायच्या आहेत आणि त्यावर आधारित जी काही उदाहरणं असतील ती आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपण उदाहरणादाखल फक्त दोन उदाहरणांचा तुमचा मी सराव घेते की सम आणि विषम संख्या यावर आधारित कशा पद्धतीची उदाहरणं येतात ते आता आपण थोडक्यात पाहूया. तर बघा, इथे एक तुम्हाला उदाहरण दिलेलं आहे. समसंख्यांच्या एककस्थानी खालीलपैकी कोणता अंक नसतो? बघा, प्रश्न नीट समजून घ्या. समसंख्यांच्या एककस्थानी खालीलपैकी कोणता अंक नसतो? तर बघा, आता नसणारा अंक आपल्याला शोधायचा आहे. चार हे समसंख्येच्या एककस्थानी असतं, आठ पण असतं, पाच असतं का रे? नाही. सहा असतं का? हो, बरोबर. म्हणजे चार, आठ, सहा हे समसंख्येच्या एककस्थानी असतं, परंतु पाच हा अंक काय असतो? त्याच्या एककस्थानी नसतो. म्हणून नसलेला अंक कोणता आहे? पाच. त्याला आपण टिक मार्क करायचे आहे. परीक्षेमध्ये तुम्ही तिसऱ्या क्रमांकाचा पर्याय रंगवायचा आहे. तर पहा, असंच आणखी एक उदाहरण पाहूया. खालीलपैकी कोणती विषम संख्या आहे? मला सांगा बरं, आता विषम संख्या कशी ओळखायची बरं? बरोबर, ज्या संख्येच्या एककस्थानी एक, तीन, पाच, सात, नऊ यापैकी कोणताही एक अंक असतो त्या संख्येला आपण विषम संख्या म्हणतो. तर बघा बरं, इथं आहे का कोणताही एक अंक? नाही.
इथं पण दुसऱ्या पर्यायात पण नाही. तिसऱ्यामध्ये तर नऊ दिसायले है की नाही, ही विषम संख्येच्या क्रायटेरियामध्ये बसते. चौथ्यामध्ये पण दोन आहे. बाकी सगळं काय आहे, एकक स्थानी समसंख्या आहेत, दोन चार आठ. पर्याय क्रमांक तीन मध्ये मात्र नऊ आहे. त्यामुळे आपला पर्याय क्रमांक किती येणार आहे, तिसरा. बघा, तुम्हाला सम आणि विषम संख्या हा भाग छान प्रकारे समजलेला असेल. घरच्या अभ्यासामध्ये तुम्ही शंभर पर्यंतच्या समसंख्या आणि विषम संख्या लिहून काढायच्या आहेत आणि मला त्या पाठवायच्या आहेत. बघा, माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला ते मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायला नक्की विसरू नका. Thank.